हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण इडली, डोसा आणि अप्पे यांच्यासोबत मस्त चटपटीत अशी ओल्या खोबऱ्याची चटणी बनते, ती चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. मस्त हॉटेलसारखी चटणी कशी बनवायची हे पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा.
तर मस्त हॉटेलसारखी चटणी बनवण्यासाठी मी इथे एक नारळ फोडून त्यामधील खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक छोटी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि भरपूर सारी कोथिंबीर या इथे मी घेतलेली आहे. तर ही चटणी बनवताना पहिली प्रोसेस म्हणजे खोबरं आणि इतर जे इन्ग्रेडियंट आहेत त्यांची आपल्याला एकदम फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर सुरुवातीला खोबरं आणि फुटाण्याची डाळ यांची मी पाणी टाकून एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेते. जर आपल्या चटणीमध्ये खोबऱ्याचे तुकडे किंवा डाळीचे तुकडे लागले की चटणी व्यवस्थित लागत नाही, म्हणून आपल्याला पाणी ॲड करून एकदम फाईन अशी ही जी पेस्ट आहे ती बनवून घ्यायची आहे. तर सेकंड बॅचला मी सेम खोबरं, डाळ, त्यानंतर आलं लसूण आणि मिरचीही ॲड करून बारीक असं वाटून घेते. मिरची पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. थोडंफार पाणी टाकून आपल्याला हे जे वाटण आहे ते पूर्ण फाईन असं वाटून घ्यायचं आहे. नंतर त्याच पातेल्यामध्ये ती पेस्ट मी ओतून घेते. परत आपल्याला कोथिंबीर ही त्यामध्येच वाटून घ्यायची आहे. तर मी थोडीफार पेस्ट कोथिंबीरमध्ये ॲड करून त्याचीही एकदम बारीक पेस्ट ॲड करते. जर चटणीमध्ये कोथिंबीर चिरून घातली तर ती व्यवस्थित लागत नाही, म्हणून कोथिंबीर ही मिक्सरला अशाच पद्धतीने फिरवून घ्यायची आहे. सर्व चटणीमध्ये कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर चटणीची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा घट्ट नक्कीच करू शकता. मी मिक्सरच्या सेम त्याच पॉटमध्ये थोडंफार पाणी ॲड केलं आणि ते पाणी चटणीमध्ये ओतून चटणीची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करून घेतली. फार घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीची ही जी चटणी आहे ती मी या इथे तयार करून घेतली. जर आपण डोसे, इडली किंवा अप्पे वगैरे बनवणार असलो तर अशा पद्धतीची चटणी एकदा ट्राय करून पहा. तर यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीफार साखर आपल्याला ॲड करायची आहे. साखर ॲड केल्यामुळे खूप छान अशी चव येते. जर तुम्हाला आंबटपणा किंवा आंबट चव हवी असेल तर तुम्ही यामध्ये फ्रेश दही 2 चमचे ॲड करू शकता. पण दही ॲड केलेली चटणी खूप काळ टिकत नाही, म्हणजे जास्त वेळ टिकत नाही, तिला आंबटपणा येतो आणि चटणीची टेस्ट बिघडते.
त्यानंतर आपण मस्त असा तडका आपल्या चटणीला देऊयात. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी मस्त फुलून द्यायची आहेत. तर यामध्ये तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 5 ते 6 करीपत्त्याची पानेही मी यामध्ये ॲड केलेली आहेत. मस्त कडकडीत अशी फोडणी तयार झाली की आपल्या चटणीवरती ती ओतायची. यामध्ये जर तुम्हाला सुकी मिरची हवी असेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी या इथे वापरली नाही, पण त्या मिरचीमुळे खूप छान तडका बसतो आपल्या चटणीला. मस्त अशी चटणी तयार आहे.